ए शांते, आहे का घरात?
कोण कमला मावशी काय?
हा कमळी.
हा या या.
काय करते, जेवली का?
हे काय बसले आपल्या मोबाईल मध्ये टाइमपास करीत आपला.
काय बनवलेलं वास तर लय घमघमाट सुटला. काय चिकन बिकन केलं का काय?
बनवलं होतं.
काय बनवलं होतं?
चिकनच थोडस त्यांच्या पुरतं.
खरं का काय?
हा हा.
काय बाई, पंधरा दिवस झाले चिकन खाऊन, काय सांगते, आहे ते बरं आहे.
का?
काय मग कुठं गेला धनी, कुठं गेला तुझा?
गेले असेल बाहेर आता.
आ, आमचा खोटा उपट्या आलता का इथं?
कोण?
अगं या दहा तोळ्याचा मालक. हा.
कोण काका?
हा खोट्या दहा तोळ्याचा मालक बघ, आहे का?
खोटं दिसतं का ते? हे तर मस्त चमकत आहे.
हा नुसतं चमकन, तुला वाटत नुसतं चमकणारा माल आहे, पण काय करते त्याला?
मग
हं? त्याच्या नावाचं घालून फिरायचं, प- नावाला फिरायचं म्हणून फिरायचं, काय सांगत?
कोण नाही म्हणणार खोटे होऊन मस्त चमकते.
हा.
माझ्याकडे तेवढं पण नाही ना पण.
मान काय ना, काय म्हणते बाकी?
काय आलं?
काय पाय डो डोकं फिरवले बाई काकानी.
लय नाराज.
हा काय सांगत?
काय डोकं फिरवलं?
हा काय सांगत, ही आहे ते बरं आहे. त्या दिवशी काय त्या पार त्या लक्ष्मीबाईनी नाही तशा शिव्या घातल्या मला, काय सांगते. हा अगं हे अं, मुताळ डुसून गेलं आणि तिच्या खुशाल कोंबड्या चोरून आणल्या त्या थर्टी फर्स्ट साठी.
का बरं? थर्टी साठी का?
कोण तिच्या बरोबर लावगारा होता काय माहिती त्याच्या बरोबर. हा खुशाल यांनी अं, च- कोंबड्या चोरल्या आणि काय तर ते थर्टी फर्स्टची पार्टी करायची, चांगली बोकांडी बसावं यांच्या थर्टी फर्स्टची पार्टी, काय सांगत.
काय कोंबड्याच नाही का पण?
कोंबड्या नेल्या का काय तिचं काय अं, डबुलं नेलं काय माहिती. ती तशी चाबरी. हा अख्ख्या गावाला सुटत सांगत सुटली, कमळीच्या त्या नवऱ्याने माझ्या कोंबड्या चोरल्या, कोंबड्या चोरल्या. हं कोंबड्या चोरल्या तर म्हटलं बस बाई माया बोकांडी, काय करणार मग?
हा काय?
हं? हा शहाणा नाही मुत्तार डोशी तो, रातभर याच्या खु- खुराड्यात घुस, त्याच्या खुराड्यात घुस, फार वैताग आणलाय, काय सांगते. हा
मग तुम्ही आणून द्यायचं नाही एखाद्या घरातच?
काय आणून देते त्याला, ते काही सुदिव आहे का ते? हा हा
म्हणायचं ना आम्ही मस्त क- चमचमीत करून देते घरातच आण बाटल्या बिटल्या.
हा त्याला चमचमी दे, त्याला माझ्या हातचं चमचमीत नाही लागत त्याला, ते बाहेरच्याच बायांचं चमचमीत लागत. वैताग आणलाय, काय सांगती फार.
आता बाहेर काय बायका करून देत असं नाही हे.
अगं दिवसभर पार अं, इथं प काय सांगती, कांद लावून लावून पार हात पाय जातात कामातून. हा आणि संध्याकाळी आलं का ह्या बाबाची अशी नाटकं. आता बघ आता उद्या का उद्या का परवा काय त- ते थर्टी फर्स्ट का काय आहे.
कांदा लावला जाता का? हा.
आणि बाबाची आठ दिवसापासून डांगडिंग डांगडिंग चालू झाली. हा याच्या कोंबड्या चोर, त्याच्या कोंबड्या चोर.
हम्म.
हा
तयारी करून ठेवत.
असेल काका.
एखाद्याने हा काकाला काही चाटी ती काका काकालाही दिव्या लाव काका आहे.
मग तयारी करून ठेवत असेल.
हं? एखाद्याने हाणलं आणि फळा फळा मुतच तवर पॅंडीमध्ये हाणलं मग काय करणार? हा
त्यांचं ते बघतील, तुम्ही कायला हे करायचं.
हा कसलं म्हणून पैसे सोडित नाही बाई. ते कांदे लावायचं पैसे नाही सोडित, खुरापणीचं. आणि ते आता फक्त तुझं ते याचं पैसे आलं का ग?
लाडक्या बहिणीचं आलं ना, तुमचं आलं का?
हा आणि माझ्याला काही चाटी ती बाई लाडक्या बहिणीचं काही लाडकी बहीण लाडकी नावाला नुसती मुख्यमंत्री लाडकी बहीण. त्या लाडक्या लाडक्याच्या दाजी दाजीच्या पण बोकांडी एखादा प्रकार सोडावा ना.
मग का आलं
हा?
का?
का म्हणजे हे माझं आलं नाही का जात पुस्तक घेऊन आणि प- कधी पैसे काढून आणि तर कधी मुताट डोसून येतं काही कळत नाही. हा एक रुपया मला अजून भेटला नाही.
मग
हा आता काय याच्या ना याच्या नावाने काही कंप्लेंट करू का मी?
पण लाडक्या भावानी
हा
पण लाडक्या भावाने आपले आपले खाते आपल्याला काय दिसते, फक्त बायकांचेच खाते घेतले होते ना.
अगं बाई आता काय सांगती, मा माझं खातं असून काय करती आता?
मग
तुझं खातं तू काय सांगत नाही का तुझ्या नवऱ्याला का जावं पैसे काढून आणा? मला काही समजत नाही त्याच्यातलं, मी अंगठा बहादूर. हा आणि याला आणाय सांगितला का हा मोठ्यापणा करतो. हा
अंगठा बाजूला असेल तसं जायचं पहिले म्हणायचं, म- पहिल्यांदा गेल्यानंतर विचारायचं, इथं तिथं चौकशी करायची.
तू काही म्हण, काकानी पार भांडवून सोडलंय, अवघड आहे. थर्टी पटच्या नावाने कुशाला आठ आठ दहा दिवस मुत्ताळ डोसणं इकडे तिकडे हिंडतो. काय आता झालं ना पार, आता झालं अर्धी लाकडं गेली ना पार मसनाटावर.
मग
काय त्याला कापी ती लाव गाऱ्या बोकाच्याला. लय जीव तळतळतो, लय जीव तळतळतो.
तुम्ही जरा प्रेमाने समजून सांगायचं.
आता आता आलं घरी, दिलं ते काय आणून, काय दिलं होतं बनवायला काय मोकार घाम घामा तो आज सुटला. असं धरलं तसं त्या कुत्र्या पुढं दिलं टाकून.
काय आणलं होतं?
काय माहिती त्याचं लावगाऱ्या बोकानी काय कुठून गटारीतून उचलून काय आणि ते समजत नाही आपल्याला. असतात उपास तापास आणि हे चाला तर सोंगासारखं काय घेऊन काय करायचं? हा फार
म्हणजे आता मार्गशीर्ष नव्हतं सोडला का?
मार्गशीर्ष झाला बाई, आता काय करती, मार्गशीर्ष झाला, चार गुरुवार केलं मस्त. आता मस्त देवी आता पावल तवा. हं, काय करते आपला जर बाबूराव नाही दड तर काय करते लोकाच्याला काय नाव ठेवीत. हं खुशाल त्या लक्ष्मीबाईचं एवढं बोलणं खायला लागलं.
मग
हं?
पण मग तिला सांगायचं ना, तू बघितलं का म्हणून.
अगं बघितलं आता आपलंच नाही ते मुता डोसलेलं असते, काय करते लोक उचलून नेतील तर याच्या नावावर आता हे राहतंय का सुधी? हा हे फळा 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 ते प- अं, पायजाम्यात मुतात तर त्याला सूद नाही राहत आणि त्याचं काही सांगती.
ते म्हणा.
हं?
आता कुठे गेले?
कोण मला फक्त त्याच्याबरोबर कोण होता तो आ- कळू दे नाही त्याला आणि याला चांगला याच्या खाली सा हाणला तर मग बघ. हं? आता कुठं गेलाय तेच तर तुला सांगते, आणलं काय ते बनवाय सांगितलं आणि आता येतो म्हणते.
मग
आलं तर ते म्हटलं इतक्या वेळ नाही आलं, म्हटलं हिच्याकडे तरी जाऊन बघा तुझ्या नवऱ्याकडे आलंय.
आता यांच्याकडे नाही येते.
हां काय माहिती बाई.
नाही नाही यांच्याकडे नाही येते आता, हे नाही ते.
हां हे सगळे सगळे ये नवरे ये सारखेच, काय करते त्यांना. हं?
नाही यांच्याकडे नव्हते आले.
कुशाल बाटल्याच्या बाटल्या बाटल्याच्या बाटल्या आणि गचाकलं एक दिवशी म्हणजे को कोणाच्या नावाचं हे घालून फिरून. हं? काय असलं नसलं तरी ते सारखंच आहे, काय करते त्याला. हं?
हा मग काय.
लाडक्या बहिणीचं पैसे सोडित नाही, कसलं पैसे सोडित नाही त्या बाबाले. त्यांनी हे ब पैसे बंद करून टाकावून काय ते.
तुमच्यामुळे काय आमच्या पोटर पाय देत आहे.
अगं तसं नाही, पण काय उपयोग आहे त्याचा सांग बरं.
मग
हे असं नुसत्या नावाखाली असं जर लाडकं दाजीच नुसती टम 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 त्याची मजा करू लागले तर काय फायदा आहे त्याचा. हां
तुम्ही चांगल्यापणाच जायचे त्यांच्या संग.
अगं चांगल्यापणा तो चांगला तर राहायला पाहिजे ना. तो कधी पण पाहिला तर नुसता लेजिम खेळत येतो. हा ते रस्त्याने चालता येते का सुधीन. त्या दिवशी येता येता ते पाय कोणचं ते बबू सुताराचं कुत्रू पायजाम्या धरला तसा टारा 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 फाडला.
कुत्रुनी
हा कुत्र्याने. आणि बाबा तसाच घरी निघाला. काय सांगते त्याला आता पार ब हे फाटत पर्यंत त्याची काही सुई राहिली का? काय गरज आहे मी म्हणते दारू प्यायची. हा आता ते थर्टी फर्स्टच्या पार्ट्या करायच्या.
त्या गा दारूलाच दारूलाच आग लावायची पहिली गोष्ट.
हा जसा अठरा वर्षाचा तरणा बांड झाला, याला काय करायच्यात पार्ट्या पुरट्या करून झाल्या ना आयुष्यभर यांनी पार्ट्या केल्या ना. हा इथं माझ्या जीवाची ठेवली पार्टी करून आणि हा करतोय पार्ट्या.
आता काही शेवटचा वर्ष.
हा काय करते कधी जीवाला कधी टायमावर खाल्लं नाही का प्यालं नाही. हा या बाबांनी लई आपल्याला पर हे करून मग जाऊ दे, काही किती सांगितलं तर जाऊ दे. बोली आले होतेच.
हा ठेवते चहा, बसा.
नको नको चहा नको बाई, ते पाहू दे आता त्याला, ते कुठं गेलाय तो, कुठं उपट्या लई.
आता कुठं जाणार आहे, येईनच घरी ना.
अगं येईन नाही बाई, ते पिक तिकडं गटारा बिटारात पडलं तर हातपाय मोडून घेतलं तर मलाच पैसे खर्च करायला लागतील. हा त्याला कोण आहे हाय का त्याला भाऊ पुशित्यात का बहिणी पुशित्यात? हा पुशित आहे का त्याला कोणी लाव गऱ्या भोकाच्याला? किती वेळा सांगितलं जरा त्यांना धरून राहा, जरा ये वैले. एक पोर काढलंय त्याचं, त्याला त्याला हे आहे का काही? हा ते पोर कुठं आहे का काय आहे काय आहे ते जातं याच्या त्याच्या वरातीत नाचायला. ते सॉंग बाऊला असंच नुसतं हाय तसं दोन प्रकारचं दोन दिवस आहे काय सांग. जाऊ दे बाई, काय असेल ते जाऊ दे, मरू दे, जाते मी. नाही तर आलं तर बसंत ये उळत आता.
हा बरं सांग, दिसले मला तुम्ही सांगा मावशी आलत्या म्हणून.
हा
चालते.
जाऊ का?
हा या मग.
तरी बंद कर.
इकडं बघा.